तर तुम्हाला सुद्धा असंच वाटतं का की तिळगुळाचे लाडू म्हटल्यावरती पाक हा आलाच, पण आज आपण तिळगुळाचे लाडू करताना कसलाही पाक न करता, हाताला चटका न बसता, एकही थेंब तुपाचा वापर न करता, अगदी पारंपरिक फक्त तीळ आणि गूळ वापरून जरा सुद्धा शेंगदाण्याचा वापर न करता मस्त असे तिळगुळाचे लाडू करतोय. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी सुरुवातीला इथं मी काय केलं, तीनशे ग्राम तीळ घेतले. ज्यावेळेस आपण तीळ दुकानातून आणतो त्यामध्ये काही कचरा किंवा खडा असेल तो व्यवस्थित निवडून घ्यायचा. इथं मी गावरान तीळ घेतले, तुमच्याकडे जे कुठले तीळ असतील ते इथं तुम्ही घेऊ शकता. फक्त काय होतं, गावरान तीळ वापरल्यामुळे लाडू खमंग असे लागतात. लगेचच काय करायचं, घेतलेले तीळ जाडबुडाच्या कढईमध्ये घालायचे, गॅसची आच मंदच ठेवायची आणि मंद आचेवरती एकसारखं हलवत किमान पंधरा ते वीस मिनिटं तरी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. जितके जास्त तीळ आपले व्यवस्थित भाजले जातील तेवढे आपले लाडू खमंग तयार होतात, त्यामुळे तीळ व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. तीळ घातल्यापासून एकूण पंधरा ते वीस मिनिटं मंद आचेवरती तीळ भाजून घेतले. लगेचच काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे तीळ असेच कढईमध्ये राहू द्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर इथं पाहू शकताय एक पंधरा ते वीस मिनिटात व्यवस्थित तीळ आपले थंड झाले. पूर्ण तीळ थंड करून घ्यायचे, त्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. गरम गरम जर का तीळ बारीक करायला गेला तर तिळाचं तेल सुटू शकतं आणि त्यामुळे मिश्रण आपलं जास्तच असं चिकट सुद्धा तयार होऊ शकतं. तर इथं पाहू शकताय पूर्ण असे तीळ थंड झाले. लगेचच काय करायचं, मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. एकदम तीळ सगळे बारीक होत नव्हते त्यामुळे अर्धे तीळ आधी मिक्सरच्या भांड्यात काढायचे आणि बाकीचे तीळ आपण नंतर बारीक करून घेऊया. सुरुवातीला मी इथं अर्धे तीळ मिक्सरच्या भांड्यात काढले आणि पल्स मोडवरती फक्त दोन ते तीन वेळेस फिरवून घेतलं. लगेचच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता इथं आपण तीनशे ग्राम तीळ घेतले तर त्यासाठी दोनशे ग्राम आपल्याला गूळ घ्यायचा आहे. फक्त गूळ आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस त्याचे एकतर बारीक खडे करून घ्यायचे किंवा चिरून सुद्धा घेऊ शकता, फक्त मोठे खडे राहायला नको, त्यामुळे तर काय होतं मिक्सरला लोड सुद्धा येऊ शकतो. तर आता इथं आपण आधी अर्धे तीळ बारीक केले त्यामुळे निम्मा गूळ ह्यामध्ये घालायचा आणि पुन्हा चांगला असं बारीक करून घ्यायचं. तर इथं तुम्हाला दिसत असेल मस्त असं तीळ आणि गुळाचं मिश्रण तयार झालं. लगेचच एका मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आणि उरलेले तीळ आणि गूळ सुद्धा अशाच पद्धतीने बारीक करून ह्यामध्ये घालून घ्यायचे. सोबतच यामध्ये काय केलं, दोन चमचे भाजलेले तीळ घातले. ज्यावेळेस मी तीळ भाजून ठेवले होते त्यापैकी दोन चमचे तीळ मी बाजूला ठेवले होते, वेगळे काही मी भाजून घेतले नव्हते. लगेचच काय करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि लाडू बांधून घ्यायचे. तर इथं तुम्हाला दिसत असेल एकही थेंब तुपाचा आपण ह्यामध्ये अजिबात घातला नव्हता, तरी सुद्धा किती सहजरित्या हा लाडू वळला जातोय. ह्यावरूनच तुमच्या लक्षात येत असेल किती सहज आणि सोपे, जरा सुद्धा पाक न करता, हाताला चटका न बसता, अगदी एकही थेंब तुपाचा वापर न करता खूपच सोपे आणि तितकेच तोंडात टाकताच विरघळणारे तिळगुळाचे लाडू आपण तयार केले. लगेचच ताटलीमध्ये ठेवायचा आणि बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने तयार करायचे. तर इथं पाहू शकताय अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात मस्त जिभेवर ठेवताच विरघळणारे तिळगुळाचे लाडू आपण तयार केले. त्यामुळे मकर संक्रांतीला तुम्ही सुद्धा ट्राय करा. कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्याकडे कशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू केले जातात ते सुद्धा नक्कीच सांगा. दरवर्षी आमच्याकडे अशाच पद्धतीने तिळगुळाचे लाडू तयार केले जातात. त्यामुळे तुमच्यासोबत सोपी आणि साधी recipe शेअर केली आहे, त्यामुळे एक लाईक नक्कीच करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या आणि पारंपरिक recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.